तुमच्या आयुष्यात कधी असा क्षण आला आहे का, जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटलं, पण नंतर जाणवलं की हाच शेवट तुमच्या नव्या प्रवासाची सुरुवात होती? आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे लेखक वैभव ढूस यांच्या अंतअसतीप्रारंभ भाग दोन मधील प्रस्तावना, जी तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलून टाकेल. हे पुस्तक फक्त कथा नाही, हे प्रत्येक अशा व्यक्तीचं आरशातलं प्रतिबिंब आहे जे कधीतरी तुटलं होतं आणि पुन्हा उभं राहिलं. प्रस्तावनेत लेखक सांगता, प्रत्येक अंत हा नव्या प्रारंभाचं बीज असतो. हे ऐकून माझ्या डोक्यात हजारो आठवणी जाग्या झाल्या. कसं आपण संकटाला शेवट समजतो, पण नंतर कळतं ती फक्त वाटचालीची नवीन वळणं होती. अंतअसतीप्रारंभ भाग एक पुस्तकाने कित्येकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले, स्वतःच्या आयुष्याला दिशा दिली, अंधारातही प्रकाश शोधण्याची दृष्टी दिली. महाराष्ट्रातच नव्हे तर जगभर पसरलेल्या मराठी बांधवांनी या ग्रंथाला आपलं मानलं आणि म्हणूनच हे केवळ पुस्तक नव्हतं, ते एक प्रेरणा मंत्र होतं.
त्या पुस्तकात
लेखकाने सांगितलं जगायचं कसं, झालेले आघात सहन करत, नियतीच्या निष्ठुर फटक्यांचा सामना करत उभं कसं राहायचं. आणि सर्वांच्या विनंतीवरूनच या पुस्तकाच्या भाग दोनचा प्रपंच लेखकाने मांडला. आता मात्र वेळ आहे पुढच्या टप्प्याची, उंच भरारीची. आणि म्हणूनच अंतअसतीप्रारंभ भाग दोन हा भाग म्हणजे केवळ पुढचा अध्याय नाही, तर हा आहे तुमच्या मनगटात नवी ताकद निर्माण करणारा यंत्रध्वनी. हा संवाद तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात दर्जाचा नव्हे तर दिग्दर्शक ठरणार आहे, असं लेखक ठामपणे सांगतात. कारण त्यांचा विश्वास आहे, प्रत्येक शेवट हीच खरी सुरुवात असते आणि ही सुरुवात नव्या ध्यासाची, नव्या दिशेची आणि नव्या दृष्टिकोनाची.
या भागामध्ये लेखक पुन्हा बोलताय, पण यावेळी अधिक खोलवर, अधिक स्पष्ट आणि अधिक प्रभावीपणे. कारण लेखकाचं ध्येय फक्त बोलणं नाही, तुमचं आयुष्य घडवणं हे आहे. या भागातील प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार आणि प्रत्येक उदाहरण तुमच्या मनाला जागं करेल, तुमच्या यशाच्या प्रवासात नवी दिशा देईल आणि तुम्हाला स्वतःशीच नव्यानं ओळख करून देईल. चला तर मग आपल्या आत्म्याच्या गर्भात दडलेल्या या नव्या सुरुवातीचा अंतअसतीप्रारंभ भाग दोन याच्या प्रवासाला सुरुवात करूया. तुमचं आत्मिक परिवर्तन हेच लेखकाचं अंतिम ध्येय आहे. तुमच्या आयुष्यातील असं एक उदाहरण तुम्हाला आठवतंय का, जेव्हा तुम्ही हार मानली असती पण पुन्हा उभं राहिलात? कमेंट्समध्ये लिहा. कदाचित तुमची कथा कुणाच्या नव्या प्रारंभाची प्रेरणा बनेल. या प्रस्तावनेतला एक वाक्य माझ्या मनावर कोरलं गेलं आणि मला खात्री आहे ते तुम्हाला देखील हादरवून टाकेल. पण त्याआधी चला एक छोटा विचार करू. जर आजचं अपयश तुमच्या सर्वात मोठ्या यशाची सुरुवात असेल, तर तुम्ही ते कसं स्वीकाराल? अंत म्हणजे अंधार नाही, तो तर प्रकाशाच्या पहिल्या किरणाचं स्वागत आहे. या एका वाक्यात संपूर्ण पुस्तकाचा आत्मा आहे. म्हणूनच या मालिकेत मी प्रत्येक अध्याय तुम्हाला अशाच जिवंत कथांच्या रूपात ऐकवणार आहे. जर तुम्हाला ही ऑडिओबुक मालिका ऐकायला आवडत असेल तर अंतअसतीप्रारंभ भाग दोन तुम्ही घरी ठेवायलाच हवं. मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲमेझॉन लिंक दिली आहे, तिथून तुम्ही थेट खरेदी करू शकता. पुढील भागात आपण पहिला अध्याय ऐकू, जिथे लेखक आपल्याला जीवनातील पहिलं वळण दाखवतात. म्हणून सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि या प्रवासाचा भाग व्हा.